शनिवारी लक्ष्मीपुरी कोंडावळे येथे ट्रॅफिक जाम झाल्यामुळे वाहतुकीचा खेळखंडोबा झाला. या ठिकाणी चारी बाजूने येणारी वाहने चौकातच खोळंबल्याने ट्रॅफिक पोलिसांना यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. मात्र यावेळी वाहनांची संख्या जास्त असल्यामुळे वाहतूक पोलिसांचीही वाहतुकीचे नियमन करताना दमछाक झाली. त्यातच या मार्गावर वाहतुकीच्या दुतर्फा वाहने पार्किंग केल्यामुळे त्याची अडचणही यावेळी निर्माण झाली. कोंडावळ चौकामध्ये सुमारे पंधरा ते वीस मिनिटं वाहतुकीचा खोळंबा झाला होता. मात्र यावेळी वाहतूक पोलिसांनी या मार्गावरील वाहतूक सुरळीत केली. दरम्यान या मार्गावर सातत्याने वाहतुकीचा ताण दिवसेंदिवस वाढत आहे. यावर योग्य तो तोडगा किंवा उपाययोजना करण्याची आता वेळ निर्माण झाली आहे. कोंडावळ चौकात गारगोटी स्टॉप असल्यामुळे देखील येथील प्रवाशांना एस टी बसची वाट पाहताना देखील गाड्यांचा अडथळा निर्माण होतो. तर बऱ्याच पादचाऱ्यांना या चौकातून जाताना जीव मुठीत घेऊन चालावे लागत आहे.